नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. तर पहा, ही काय सूचना आहे तर ती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पहा, आपण एक पाठीमागील एका व्हिडिओमध्ये पसंतीक्रम नोंदवण्याच्या आधी तुमचे जे self verified जे फॉर्म आहे ते चेक करण्यासाठी सांगितले होतं. तर त्याच्यानंतर पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की आमचे माध्यम चुकलेलं आहे किंवा काही ठिकाणी बऱ्याच चुका झालेल्या आहेत, तर त्या दुरुस्त कशा करायच्या आहेत. तर त्या संबंधीच पहा ही सूचना आलेली आहे आणि एक ही आनंदाची न्यू बातमी आहे की तुम्हाला जी दुरुस्ती आहे, तुम्हाला जी दुरुस्तीची संधी आहे तर ती पुन्हा एकदा देण्यात आलेली आहे. आणि पहा, ही सूचना काय आहे ते आपण व्यवस्थित या ठिकाणी पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांची प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, प्रवर्ग बदल करावायचा आहे, नॉन क्रिमिलेयरची माहिती अद्ययावत करायची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करावायचे आहेत, अशा उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. तर पहा, या संदर्भात बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले होते. तर पहा, त्यांच्यासाठी जे उत्तर आहेत पहा या ठिकाणी आहे. पहा, प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये असतील म्हणजे तुमची माहिती सेव्ह झालेली नाही. त्याच्यानंतर पहा, प्रवर्ग बदल करायचा आहे म्हणजे एखाद्याचा ओपन प्रवर्ग झाला असेल, त्याच्यानंतर एस सी बी सी प्रवर्ग करायचा असेल किंवा त्यांना आता एस सी बी सी प्रवर्गामध्ये न राहता त्यांना ओपनमध्ये जायचं असेल तर त्यांना तो प्रवर्ग बदल करा करता येईल. त्याच्यानंतर पहा, नॉन क्रिमिलेयर ज्या ठिकाणी एखाद्याने नॉन क्रिमिलेयर नो झाला असेल आणि आता त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर असेल तर त्या ठिकाणी ते अपडेट करू शकतात. त्याच्यानंतर एखाद्याचा अर्ज स्वप्रमाणित म्हणजे self verified झालेला नसेल तर तेही या ठिकाणी self verified करू शकतात. त्याच्यानंतर एखाद्याची self verified अर्ज झालेला असेल आणि प्रिंट मिळालेली नसेल किंवा अन्य काही माध्यमामध्ये बदल करायचे असतील, बर्थडेटमध्ये बदल करायचे असतील तर तेही या ठिकाणी शिक्षण उपसंचालक स्तरावर जे पवित्र प्रणाली कक्ष स्थापन करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी जाऊन आपले जे अपडेट आहे ते करून घ्यायचे आहेत. तर पहा, या ठिकाणी जे पवित्र प्रणाली मदत कक्ष आहे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर कार्यालयीन वेळेत सुरू राहणार आहे.
त्याच्यानंतर पहा.
पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज लागतील. त्याच्यानंतर पहा, त्यांचे मूळ ओळखपत्र लागेल, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र. त्याच्यानंतर पहा, जे काही बदल तुम्हाला करायचे असतील त्यांचे जे आवश्यक कागदपत्र प्रूफसाठी तुम्हाला लागतील तर ते घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमध्ये जी काही माहिती अद्ययावत करायची आहे तर ती करता येईल. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस जी दुरुस्ती किंवा बदल आहे तर तो करता येणार नाही. त्याच्यामुळे पहा, विचार करून दुरुस्ती करायची आहे.
प्रवर्ग बदल करावायचा आहे. त्याच्यानंतर पहा, उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करावायचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करावी. माहिती भरताना अद्ययावत करताना चूक झाल्यास त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही. त्यानंतर पहा, या ठिकाणी पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा एक ते दोन आठवड्यामध्ये देण्यात येणार आहे आणि त्याचा जो मार्गदर्शन करणारा व्हिडिओ आहे तो अपलोड करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची एक सूचना आहे, नवीन सूचना आलेली आहे. पहा, या ठिकाणी पवित्र प्रणालीमार्फत पदभरतीबाबत विविध न्यायालयीन प्रकरणे सुरू आहेत. तसेच उमेदवारांची स्वतःची माहितीमध्ये बदल मागणी आहे. तसेच उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्याच्या संगणक प्रणालीचे काम सुरू आहे इत्यादी कारणामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या प्राप्त होणाऱ्या आदेशाच्या अधीन राहून उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा माहे एप्रिल दोन हजार एकोणीसच्या दुसऱ्या आठवड्यात देण्यात येईल. बऱ्याच उमेदवारांनी न्यायालयामध्ये जे केसेस वगैरे टाकले आहेत तर त्यांच्या तर पहा न्यायालयाचा जो निर्णय असेल त्या निर्णयाच्या अधीन राहून जे प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा आहे ती पहा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येईल, म्हणजे जवळजवळ पंधरा एप्रिलपर्यंत ही तारीख असणार आहे. त्याच्यानंतर पहा, ज्या उमेदवारांचे अर्ज यापूर्वी प्रणालीवर नोंद केलेले आहेत अशा उमेदवारांना स्वतःची माहितीमध्ये बदल अथवा अद्ययावत करायचे असेल त्यांना विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावरील पवित्र मदत कक्ष येथे यापूर्वी सुविधा सुरू आहे. ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्ष येथून या सुविधेचा लाभ घेतला असेल आणि माहिती भरताना चूक झाली असेल त्यांना देखील दुरुस्त करता येईल. त्यांनी दिनांक एकतीस तीन एकोणीसपर्यंत आवश्यक दुरुस्ती करून घ्यायची आहे. तर पहा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर एखाद्याने याआधी त्या ठिकाणी जाऊन दुरुस्ती केली असेल तर त्यांनाही परत दुरुस्ती करायची असेल त्यांनाही एकदा संधी देण्यात आलेली आहे. आणि ही जी सुविधा आहे एकतीस तीन दोन हजार एकोणीसपर्यंत सुरू राहणार आहे. पहा मित्रांनो, तर पहा तुम्हाला जी काही दुरुस्ती करायची असेल, माध्यम दुरुस्त करायचं असेल, प्रिंट काढून घ्यायची असेल, नॉन क्रिमिनलची नोंद करायची असेल किंवा अजून काही दुरुस्ती तुम्हाला करायची असतील तर त्यांची जी दुरुस्ती आहे तर ती तुम्हाला प्राधान्यक्रम देण्यापूर्वी करून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पहा, माध्यमाच्या बाबतीमध्ये एक मी सांगू इच्छितो की जर ज्या उमेदवारांचं माध्यम इंग इंग्रजी मीडियममध्ये असेल परंतु त्यांनी जर मराठी मीडियममध्ये माध्यम केलं तर त्या उमेदवारांना फक्त मराठी माध्यमच्याच जागा दिसतील, त्यामुळे त्यांना इंग्लिश मीडियमच्या ज्या जागा आहेत ते दिसणार नाहीत, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा तोटा होऊ शकतो. त्याच्यामुळे तुमचं जे माध्यम आहे इंग तुम्ही डी एड इंग्रजीमधून बी एड इंग्रजी मीडियममधून जर केलं असेल तर तुम्ही ते माध्यम इंग्रजीच तुमचं त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मराठीच्या पण जागा दिसतील आणि इंग्लिश मीडियमच्या पण जागा दिसतील. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला कोणतं कार्यालय जवळ आहे त्या ठिकाणी एका कार्यालयावरती जाऊन तुमची जी दुरुस्ती आहे ते तुम्ही करू शकता. या ठिकाणी पहा ॲड्रेस दिलेले आहेत. पहा, पुणे, कोल्हापूर, औरंगाबाद, लातूर, नाशिक, अमरावती या ठिकाणी जे कार्यालय आहे ते सुरू राहणार आहे. तर सुट्टीच्या दिवशी बंद राहतील, इतर दिवशी ते चालू राहतील. तर अशा प्रकारची जी अपडेट आहे ती महत्त्वाची अपडेट आहे पहा, कारण नंतर पसंतीक्रम ज्यावेळेस सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारची दुरुस्ती आहे ती करता येणार नाही, तुमचा तोटा होऊ शकतो. तर पहा, या तारखेपर्यंत सर्वांनी जी दुरुस्ती आहे, काही दुरुस्ती करायची असतील, सर्वांनी आपले जे प्रिंट आहे ते काढलेले असतील त्या एकदा चेक करा. आपण त्या संदर्भातील एक व्हिडिओही बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही त्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही जी तपासणी आहे ती करून तुमची जी दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करून घ्यायची आहे. तर पहा, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.